महाराष्ट्रातल्या नुकत्याच आलेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निकालानंतर बऱ्याच लोकांमध्ये संभ्रम आहे की माझं मतदान कुठे गेलं. बऱ्याच उमेदवारांचा असा संभ्रम आहे की मी या या ठिकाणी बरंच रान उठवलं होतं आणि मला माझी हक्काची जी मतं होती ती का मिळाली नाहीत. काही ठिकाणी एखादा उमेदवार म्हणतोय की माझ्या घरातली 4 मतं होती आणि त्यातली मला 2च कशी काय मिळालीत. याच्याही अगोदर आपल्याला माहीत आहे की 0 मतदान मिळालेले आहेत काही उमेदवारांना. तर 0 मतदान कसं मिळतं, इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनमध्ये कशा पद्धतीने हॅकिंग केली जाऊ शकते किंवा सेटिंग केली जाऊ शकते, या संदर्भात आपण या चॅनलवरती चर्चा करणार आहोत. की म्हणजे इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन ही 3 युनिटनं बनते, खास करून एक कंट्रोल युनिट, त्याच्यानंतर आला VVPAT आणि त्याच्यानंतर आला तुमचा बॅलेट युनिट. एका बॅलेट युनिटवरती 16 उमेदवारांची संख्या आपल्याला दिसत असते आणि एका कंट्रोल युनिटला अशा प्रकारचे 4 बॅलेट युनिट जोडता येतात. मी या वर्षापूर्वीसुद्धा म्हणजे या निवडणुकीपूर्वीसुद्धा बऱ्याच राजकीय लोकांना असा सल्ला दिला होता की तुम्ही 64पेक्षा जास्त उमेदवार उभे करा, जेणेकरून इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनऐवजी बॅलेट पेपरनेच या लोकांना निवडणूक घेणं भाग पडणार आहे. लोकांनी ऐकलं नाही आणि निवडणूक आयोगाने त्यांच्या वेबसाईटवरती अशी एक स्टेटमेंट लिहून ठेवलेली होती की ते आता 384पर्यंतचे उमेदवार एका इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनच्या सिस्टममध्ये बसवू शकतात. आणि ह्या स्टेटमेंटमुळं 64 उमेदवारांची जी संख्या होती 64पेक्षा जास्त उमेदवार ज्या वेळेला दिले गेले असते तर इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनऐवजी बॅलेट पेपरने या लोकांना निवडणूक घेणं भाग पडलं असतं. हे जे वाक्य मी बोलत होतो या गोष्टीला निवडणूक आयोगाच्या अशा पद्धतीच्या 384 उमेदवार उभे करू शकणाऱ्या स्टेटमेंटला आमचे काही लोक बळी पडले आणि 65 उमेदवार देऊन EVM आपल्याला हटवता येते, कुठल्याही प्रकारचं रस्त्यावरचं आंदोलन न करता, कुठल्याही प्रकारची निवडणूक आयोगाला रिक्वेस्ट न करता, फक्त आणि फक्त तुम्ही 64पेक्षा जास्त उमेदवार देऊन EVM हटवता येऊ शकत होती. या गोष्टीला आम्ही सांगत असताना लोकांनी लक्ष दिले नाही आणि निवडणूक आयोगाने जी भीती दाखवून ठेवली होती की 384पेक्षा जास्त उमेदवार, 384पेक्षा जास्त उमेदवार जर दिले तर EVM जाऊ शकते. मग एका उमेदवाराची डिपॉझिट गुणिले 384 एवढा मोठा अमाऊंट आपण कुठून आणायचा आणि इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन आपण कशी घालवू शकणार आहे, याच्यावरती लोकांनी विचार केला आणि 65 उमेदवारसुद्धा निवडणुकीमध्ये लोकांनी उतरवले नाही, ज्यामुळं इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनऐवजी बॅलेट पेपरवरती निवडणूक घेता आली असती. हा एक मुद्दा झाला. दुसरा मुद्दा म्हणजे वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर साहेब यांनी ज्या वेळेला माझी पत्रकार परिषद घेतली आणि त्या दिवशी एक तासभर जे मी डेमॉन्स्ट्रेशन साहेबांसमोर दिलं आणि मोठ्या कॅनव्हासवरती मीडियासमोर दिलं, त्याच्यामध्ये मी बऱ्याचशा गोष्टी मांडत डेमॉन्स्ट्रेशन दिलं की इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन कशा पद्धतीने हॅक केली जाऊ शकते. याचा जो आधार होता तो म्हणजे मिस्टर हरिप्रसादांचा research paper the security analysis of India's electronic voting machine. या रिसर्च पेपरच्या आधारावरती मी बरेचसे मुद्दे तिथं तासभर मांडले आणि आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी माझ्या या कॉन्फरन्सनंतर माननीय निवडणूक आयोगाला जी मागणी केलेली आहे ती मागणीसुद्धा बाळासाहेबांनी तिथं बोलून दाखवली. तर ती मागणी अशी होती की हरलेले उमेदवार जो क्रमांक नंबर 2ला असेल किंवा त्यानंतरचा असेल त्या उमेदवारापैकी कोणीही जर अशी मागणी करत असेल की सगळ्याच्या सगळ्या VVPAT slips मोजा आणि इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनच्या कंट्रोल युनिटवरती जेवढं मतदान दिसतं तेवढ्याच संख्येने तुमच्या VVPATची संख्या आहे का हे व्हेरीफाय करा, ही मागणी बाळासाहेबांनी केलेली होती. आणि ही मागणी बाळासाहेबांची निवडणूक आयोगाने मान्य केली की नाही तर याचं उत्तर आहे नाही. याचं कारण त्यांनी दाखवलं की सगळ्या VVPATच्या स्लिप्स जर आम्ही मोजत बसलो तर त्याला 36 तास लागतील किंवा त्याहूनही अधिक तास लागतील. ही माननीय निवडणूक आयोगाने केलेली स्पष्टता होती. बाळासाहेबांनी तिथं म्हटलं की सगळ्या VVPAT slips जर तुम्हाला 36 तासापेक्षा जास्त लागून पारदर्शक निवडणुकीचा निकाल जर तुम्हाला दाखवता येत असेल तर लोकांनी जे काही इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनच्या संदर्भात शंका घेऊन निवडणूक आयोगावरती जे गालबोट लागलेलं आहे, जे निवडणूक आयोगाच्या चारित्र्यावरती शंका घेतली जात आहे, त्या शंकेचं निरसन होईल. मग बाळासाहेबांनी याच्यापेक्षा आणि काय अपेक्षित केलेलं होतं? बाळासाहेबांनी असं म्हणलं नाही रस्त्यावरती उतरून आम्ही EVMच्या विरोधात आंदोलनं करू, EVM हॅकच केली जाऊ शकते. आम्ही तर म्हणतो की EVM hack होऊ शकणार नाही.
हे सिद्ध व्हावं. म्हणजे हे कशाने सिद्ध होईल? जर तुमचा 17C form जो आहे त्याच्यावर असलेलं टोटल मतदान, VVPATच्या स्लिपचं टोटल मतदान आणि कंट्रोल युनिटवरती दिसणारं मतदान हे जर व्हेरीफाय होत असेल तर माननीय निवडणूक आयोगावरती जी काही लांछनं किंवा जी काही शंका घेतल्या जात आहेत, गालबोट लागतं चारित्र्यावरती निवडणूक आयोगाच्या, ते क्लिअर होऊन जाईल ना लोकांसमोर. पण तसं न करता फक्त आणि फक्त कंट्रोल युनिटवरचे मतदान हेच फायनल मतदान, हेच फायनल आकडे, हा जो अट्टाहास माननीय निवडणूक आयोगाने धरला आणि त्याचेच परिणाम तुम्हाला आता दिसत आहेत की कशा पद्धतीचे निकाल आलेले आहेत. आता दुसऱ्या मुद्द्याकडे येऊया आपण की बऱ्याच ठिकाणी अनपेक्षित निकाल लोकांच्या समोर आलेले आहेत. असं महाविकास आघाडीचे लोक असतील किंवा वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार असतील किंवा बहुजन समाज पक्षाचे काही उमेदवार असतील, ते तर म्हणतात की आमच्या वस्तीतलं एकही मतदान एखाद्या राऊंडमध्ये दिसत नाही. म्हणजे आता माणगावसारखी मतदारसंघ जो आहे तिथं बहुजन समाज पक्षाचा चांगला वोट बँक आहे, आंबेडकरवादी लोकांचा वोट बँक आहे. जरी वंचितमध्ये डिवाइड झाला असेल, जरी महाविकास आघाडीला गेला असेल, तर एकही मतदान बहुजन समाज पक्षाला पडत नाही असं होणारच नव्हतं. तर असं जे काही मतदानाची जी वजाबाकी झालेली आहे, म्हणजे इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनच्या मेमरी चिपमध्ये, ज्या मेमरी चिपचा इलेक्ट्रॉनिकली इरेजेबल प्रोग्रॅमेबल मेमरी म्हणजे EEPROM जिला म्हटलं जातं, तिचा नंबर देखील मी तुम्हाला सांगतो, 24LC64 हा कंट्रोल युनिटमध्ये जो मेमरी चिप वापरली जाते, दोन प्रतिमध्ये ही मेमरी चिप असते जिच्यामध्ये हे मतदान सेव्ह केलेलं जातं. ते मतदान प्रत्यक्ष निवडणुकीच्या मतमोजणीच्या वेळेला जे वजा झालेलं आहे ते का होतं याच्यावरती मी थोडीशी चर्चा करण्याचा प्रयत्न करतो. एक टेक्निकल व्यक्ती म्हणून मी निवडणुकीचे निकाल लागल्यानंतर गप्प बसणं हे माझ्या तत्वात बसलं नाही आणि आंबेडकरवादी व्यक्ती असूनसुद्धा आपण लोकशाहीच्या अशा पद्धतीनं होत असलेल्या हल्ल्याला थोडंसं तरी आपल्याला दूर सारता येतं का याचा प्रयत्न करणं हे देखील आपण इथं कर्तव्य मानतो. म्हणून बोलतोय मित्रांनो की एखाद्या उमेदवाराला शून्य मतदान पडणं, एखाद्या ठिकाणी खात्रीशीर एखादी सीट महाविकास आघाडीची असू देत किंवा वंचितसारखी सीट असू दे, तिथं निवडून येत असणारा आशादायी किरण जिथं असतो तिथं घवघवीत यश हे अनपेक्षितपणे एखाद्या उमेदवाराला मिळतं. ह्याचं काय कारण आहे? तर ह्याच्यासाठी मी तुम्हाला डायरेक्ट टेक्निकल टर्मकडे येतो आता की वोट स्टीलिंग अल्गोरिथम जो वापरला जाऊ शकतो, जो मिस्टर हरिप्रसादांनी सिद्ध केलेला आहे. वोट स्टीलिंग अल्गोरिथम म्हणजे मतदान चोरी करण्याची प्रक्रिया.
मग तुम्हाला आता मी थोडंसं डिटेलमध्ये सांगतो. कंट्रोल युनिटला जे बॅलेट युनिट जोडलेले असतात त्या प्रत्येक बॅलेट युनिटवरती क्रमांक 1वरती एक पक्ष असतो, क्रमांक 2वरती एक पक्ष असतो, क्रमांक 3वरती एक असतो, क्रमांक 4वरती असतो. अशा पद्धतीनं त्याच्या खाली अपक्ष उमेदवार असतात. तर या पहिल्या 5 उमेदवारापैकी किंवा 16च्या 16 उमेदवारापैकी उमेदवारांची मतचोरी कशी होऊ शकतात? आता आपण असं गृहीत धरू की 4 नंबरचा उमेदवार निवडून आणण्यासाठीची सेटिंग त्या मशीनमध्ये केली गेलेली आहे. जे मिस्टर हरिप्रसादांचा मी पुन्हा पुन्हा उल्लेख करतो, हे माझ्या मताचं, हे माझं स्वतःचं मत मी मांडत नाही. त्या रिसर्च पेपरचा मी 10 वर्ष 2014पासून अभ्यास केलेला आहे, त्याच्यावरती मी तुम्हाला बोलतोय की वोट स्टीलिंग अल्गोरिथम कसा असतो की एखाद्या उमेदवाराच्या समोर म्हणजे 4 नंबरचा जो उमेदवार आहे तर तो 4 नंबर कशावरून ठरला, तर त्या 4 नंबरला एक ॲड्रेस असतो. ॲड्रेस जो हेक्झाडेसिमल नंबर सिस्टीममध्ये तो ॲड्रेस असतो, त्या ॲड्रेसच्या पुढं जी काही टोटल बेरीज प्रत्येक वेळेला बटन दाबलं जातं त्यावेळेला जी बेरीज होते ती बेरीज त्या त्या ॲड्रेसला सेव्ह केली जाते. मग प्रत्येक उमेदवाराला एक एक ॲड्रेस असतो, मेमरीचा ॲड्रेस असतो आणि प्रत्येक उमेदवाराच्या मेमरी ॲड्रेससमोर जो आकडा असतो तो त्याचा मतदानाचा आकडा असतो, तोच तुम्हाला निकालाच्या दिवशी दिसत असतो. मग आता 2-3 प्रकारे इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन हॅक केली जाऊ शकते हे मिस्टर हरिप्रसादांनी जे दाखवलेलं आहे त्याच्यामध्ये क्लिप ऑन डिव्हाइस बसवून त्याच्यावरती जो रोटरी स्विच आहे तो रोटरी स्विच 1 ते 10 एवढा उमेदवारासाठी सेटिंग केला जाऊ शकतो. तर तुम्ही जर समजा 4 क्रमांकाचा उमेदवार निवडून आणायची सेटिंग जर त्या EVMच्या कंट्रोल युनिटमध्ये ऑलरेडी करून ठेवलेली असेल, म्हणजे रेडिओ ट्रान्समीटर रिसिव्हर जर तुम्ही तिथं तसा बसवला असेल तर 4 नंबरच्या उमेदवाराला बेरीज होते आणि उरलेल्या उमेदवारांची वजाबाकी होते. होते म्हणजे होऊ शकते म्हणतोय मी. कुठं झालेली आहे का, कुठं झालेलीच आहे असा आमचा दावा मी सांगत नाही. मी मिस्टर हरिप्रसादांच्या रिसर्च पेपरच्या आधारावरतीच मी पुन्हा पुन्हा रिपीट करून सांगतो आहे की वोट स्टीलिंग अल्गोरिथममध्ये एका उमेदवाराच्या ॲड्रेससमोर जो आकडा आहे त्याच्यामध्ये ॲड करत राहणे, त्याच्यामध्ये मिसळत राहणे आणि दुसऱ्या उमेदवाराच्या मतांची वजाबाकी करत राहणे. मग आता त्या अल्गोरिथममध्ये समजा एखाद्या क्रमांकाच्या म्हणजे चौथ्या क्रमांकाच्या, चौथा हा तुम्ही एक पक्ष किंवा असं कुठलंही समजू नका कृपया, तर चौथ्या क्रमांकाच्या उमेदवाराची जर असं सेटिंग केलेली असेल की प्रत्येक उमेदवाराचं 50-50 मतदान हे चोरी करायचं, आणि 4 नंबरच्या उमेदवाराला ती ॲड करायची. म्हणजे एकीकडून वजा करायचं आणि एकीकडे बेरीज करायची. किती मतांची? 50 मतांची. एखाद्या उमेदवाराला जर 75 मतं पडली असतील, 50 चोरी झाली तर त्याला उरतात 25 मतं. आणि एखाद्या उमेदवाराला जर 40च मतं पडलेली असतील, चोरी करायची आहेत 50, मग वजा 10 हा आकडा तिथे दिसत नाही, म्हणून त्या उमेदवाराला पडलेली मतं ही शेवटी 0 दिसतात. मग तो ओरडायला चालू करतो की माझं मतदान कुठे गेलं, मी स्वतः टाकलेलं तरी मतदान कुठे गेलं, माझं कुटुंबाचं राहू दे, आजूबाजूच्या लोकांचं राहू दे, पण माझं तरी मतदान कुठे गेलं. ही जी ओरड, ही जी शंका, ओरड म्हणण्यापेक्षा ही जी शंका लोक उपस्थित करतात आणि ते फॅक्च्युअली घडलेलं असतं, ॲक्च्युअली घडलेलं असतं की त्याला स्वतःलाच मतदान 0 पडलेलं असतं. तर त्याचं कारण काय? एका ठराविक उमेदवाराची बेरीज करणे आणि एका ठराविक उमेदवाराची ठराविक मतांची बेरीज करत राहणे आणि प्रत्येक उमेदवाराची ठराविक मतांची वजाबाकी करत राहणे. म्हणून काही उमेदवारांना चोरी करण्याच्या आकड्याच्या पेक्षा कमी जर मतं असतील तर त्या उमेदवाराची मतं तुम्हाला 0 पडलेली दिसतात. थोडक्यात माझं मत मांडण्याचा वोट स्टीलिंग अल्गोरिथम काय असतो हे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. The Buddhist India या चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब नावाचं खाली बटन दाबावं आणि बेलला देखील ऑलला सेट करून ठेवावं, जेणेकरून अशा पद्धतीचे व्हिडिओज प्रकाशित झाले की ते तुम्हाला सर्वप्रथम दिसायला मदत होईल. थांबतो मित्रांनो. जय भीम, जय बौद्ध राष्ट्र.